नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या या काळात एकंदरीत बाहेरच्या खाण्याला सर्वजण अधिक महत्त्व देत आहेत, पण हे आपल्या आरोग्याला हानिकारक ठरत आहे. या जंक फूड आहाराचा परिणाम आपल्या शरीरावर विपरीत स्वरूपात होत असून लोक अनेक आजाराला बळी पडत आहेत. तर आपण आपल्या मुलांच्यासाठी सकस व सत्वयुक्त आहार दिला तरच मुलांची वाढ उत्तम प्रकारे होईल. तेव्हा सकस आहार व भाजीपाला, फळे खा व आरोग्यवंत व्हा, असे आवाहन निपाणी विभागाच्या महिला व बालकल्याण खात्याच्या अधिकारी सुप्रिया जेडगे यांनी केले. जिल्हा पंचायत बेळगाव व महिला व शिशु अभिवृद्धी योजना बेडकिहाळ तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र बेडकिहाळ कक्षेत येणाऱ्या बेडकिहाळ, शमनेवाडी, चांद शिरदवाड व नेज येथील अंगणवाडी शिक्षिका यांच्या वतीने व शमनेवाडी ग्रामपंचायत यांच्या सहकार्याने PKPS शमनेवाडीच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या पोषण मास व घरोघरी पोषण हब्बा या कार्यक्रमाप्रसंगी त्या अध्यक्षपदावरून बोलत होत्या. अंगणवाडी शिक्षकांच्या प्रार्थनेने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शमनेवाडी ग्रामपंचायत उपाध्यक्षा कल्पना तारदाळे, बेडकिहाळ ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी प्रज्ञा बडिगेर, ग्रामविकास अधिकारी नागराज शिंदे, प्रकाश धनगर यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी पुष्पा कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. याप्रसंगी सर्व अंगणवाडी केंद्राच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी अंगणवाडी केंद्राच्या मुलांचा सामूहिक वाढदिवस, बाळाला प्रथम अन्नप्राशन, अक्षर संस्कार, गर्भवती महिलांची ओटी भरणी, याचबरोबर सकस आहार व प्रदर्शन असा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी ग्रामविकास अधिकारी नागराज शिंदे, अण्णासाहेब भेंडवाडे, शिवानंद बिजले, सहाय्यक CDPO Jayashree Kaujalgi, GD Patil, आरोग्य अधिकारी प्रज्ञा बेडीगेर यांनी मनोगत व्यक्त करून पौष्टिक आहाराचे महत्त्व सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी पर्यवेक्षिका सुशीला हरके, आरोग्य केंद्र कार्यक्षेत्रातील सर्व अंगणवाडीच्या शिक्षिका, महिला व ग्रामपंचायत सदस्य सदस्या उपस्थित होते. आभार अंगणवाडी शिक्षिका ललिता नलावडे यांनी मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.